नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, केंद्र सरकारने बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जो आहे तो जारी केलेला आहे. सर्व रेशन कार्ड धारकांसाठी नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. आता हे नवीन नियम कोणकोणते आहेत, कोणत्या रेशन कार्ड धारकांचं या नवीन नियमानुसार रेशन कार्ड जे आहे ते बंद होणार आहे, चला याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, केंद्र सरकारने भारत राजपत्रमध्ये हा आदेश जो आहे तो या ठिकाणी जारी केलेला आहे. हिंदीमध्ये हा आदेश आहे, याची मराठीमध्ये देखील माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर आदेशामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. संक्षिप्त शीर्षक और प्रारंभ काय आहे, तर इस आदेश का संक्षिप्त नाम लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण संशोधन आदेश दो हजार पच्चीस है. म्हणजेच काय मित्र हो, की या आदेशाला जे आहे ते शीर्षक देण्यात आलेलं आहे. या आदेशाला लक्षित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस असे म्हटले जाऊ शकते. आता त्यानंतर खाली दिलेला आहे, यह राजपत्र में उसके प्रकाशन की तारीख को प्रवृत्त होगा. म्हणजेच काय मित्र हो, की राजपत्रामध्ये ज्या तारखेला आदेश जारी करण्यात आलेला आहे त्या तारखेपासून हे नवीन नियम जे आहेत ते लागू केले जाणार आहेत. म्हणजेच बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राजपत्रामध्ये हा आदेश जारी करण्यात आलेला आहे. तर बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून हे जे काही नवीन नियम आहेत ते लागू केले जाणार आहेत. तर आता यामध्ये कोणकोणते नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे, काय नेमके आदेश जारी करण्यात आलेले आहेत, आपण या ठिकाणी पाहूया. त्यामध्ये नंबर एक आहे मित्र हो, राज्य सरकार अपात्र परिवारों का लोप करने या पात्र परिवारों को शामिल करने के प्रयोजन से पात्र परिवारों की सूची का नियमित पुनर्विलोकन करेगी और प्रत्येक पाच वर्ष में इनकी अनिवार्य रूप से ई के वाय सी करेगी. तर मित्र हो, या पहिल्या नियमामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य सरकार अपात्र कुटुंबांना वगळण्यासाठी किंवा पात्र कुटुंबांना सामील करून घेण्यासाठी, समावेश करून घेण्यासाठी पात्र कुटुंबांच्या यादीचा नियमितपणे आढावा घेईल आणि दर पाच वर्षांनी या कुटुंबांचं जे आहे ती ई के वाय सी जे आहे ते केलं जाणार आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येक पाच वर्षांनी पात्र कुटुंबांची जी आहे ती आता इथून पुढे ई के वाय सी रेशन कार्ड धारकांची केली जाणार आहे. त्यानंतरचा नियम आहे, कोई भी सदस्य अठारह वर्ष की आयु पूरा होने तक पृथक राशन कार्ड रखने के लिए पात्र नहीं होगा. म्हणजेच काय मित्र हो, ज्या कुटुंबातील रेशन कार्ड धारकांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशाच रेशन कार्ड धारकांना त्यांचं वेगळं रेशन कार्ड जे आहे ते काढता येणार आहे. म्हणजेच काय, तर आई वडिलांच्या रेशन कार्डमध्ये सध्या जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला तुमचं रेशन कार्ड वेगळं काढण्यासाठी तुमचं वय जे आहे ते अठरा वर्ष पूर्ण झालं पाहिजे, तरच तुम्हाला रेशन कार्ड जे आहे ते वेगळं काढता येईल. त्यानंतर मित्र हो म्हटलेलं आहे, पाच वर्ष से कम आयु के बच्चों के लिए आधार संख्या दर्ज की जाएगी यदि उपलब्ध हो और पाच वर्ष की आयु होने के एक वर्ष के भीतर बच्चों के लिए ई के वाय सी किया जाएगा. म्हणजेच काय मित्र हो, ज्या रेशन कार्ड धारकांना त्यांच्या रेशन कार्डमध्ये त्यांच्या मुलाचं नाव जर त्यामध्ये नोंदवायचं असेल, नवीन नाव मुलाचं नोंदवायचं असेल तर त्या मुलाचा आधार कार्ड नंबर देखील त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल जर उपलब्ध असेल तर. आणि महत्त्वाचं जे म्हटलेलं आहे ते म्हणजे मुलाचं वय पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक वर्षाच्या आत त्या मुलाची केवायसी देखील करण्यात येईल, अशा प्रकारचा नवीन नियम जो आहे तो केंद्र सरकारने आता लागू केलेला आहे. आता त्यानंतर मित्र हो, महत्त्वाचा जो पॉइंट आहे, महत्त्वाचा जो नवीन नियम लागू केलेला आहे तो नेमका काय आहे पहा. या नियमामध्ये आपल्याला समजणार आहे की कोणाचं नेमकं रेशन कार्ड रद्द केलं जाणार आहे, कशा पद्धतीने रद्द केलं जाणार आहे, कशासाठी रद्द केलं जाणार आहे, त्या संदर्भातील हा नियम आहे. त्यामध्ये म्हटलेलं आहे, राज्य सरकार उन फायदाग्राहियों के राशन कार्ड अस्थायी रूप से निर्योग्य कर देगी जिन्होंने पिछले छह मास में अपनी पात्रता का प्रयोग नहीं किया है. तत्पश्चात राज्य सरकार राशन कार्ड का पुनरावलोकन करने, पात्रता आधारित करने और समुचित कार्रवाई करने के लिए अगले तीन मास के भीतर क्षेत्र सत्यापन करके ई केवायसी करेगी. तर मित्रो, हा महत्वाचा पॉइंट आहे, महत्वाचा नियम आहे. तो काय म्हटलेला आहे पहा. तर राज्य सरकार गेल्या सहा महिन्यात ज्या लाभार्थ्यांनी त्यांचा हक्क बजावला नाही, म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांच्या रेशन कार्डवरून धान्य खरेदी केलेलं नसेल, रेशन कार्डवरून धान्य जर त्यांनी घेतलेलं नसेल, तर अशा रेशन कार्ड धारकांचं रेशन कार्ड जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये रद्द केलं जाईल. आणि त्यानंतर राज्य सरकार पुढील तीन महिन्यात जे आहे ते त्या शिधापत्रिका धारकांचे पुनरावलोकन करण्यासाठी, म्हणजेच त्या रेशन कार्ड धारकांची पात्रता निश्चित करण्यासाठी योग्य कारवाई करण्यासाठी फील्ड पातळीवरती म्हणजेच प्रत्यक्ष राज्य शासनाकडून त्यांच्या घरी जाऊन त्यांची ई केवायसी जी आहे ती केली जाईल. आणि ते रेशन कार्ड धारक ज्यांचं रेशन कार्ड रद्द करण्यात आलेलं आहे ते रेशन कार्ड धारक पात्र आहेत का हे तपासलं जाईल आणि त्यानंतर त्यांचं रद्द केलेलं रेशन कार्ड जे आहे ते पुन्हा सुरू केलं जाईल. तर हा महत्वाचा जो नियम आहे तो मित्र हो केंद्र सरकारने लागू केलेला आहे. आता त्यानंतर काय म्हटलेलं आहे, राज्य सरकार उन फायदाग्राहियों को अस्थायी रूप से निर्योग्य कर देगी जिनकी पहचान राज्य के अंदर या बाहर डुप्लीकेट रूप में की गई है.
और ऐसे निर्योग्य राशन कार्डों को आवश्यक दस्तावेज और ई के वाई सी प्रदान करने के द्वारा उनकी पात्रता को पुनः विधिमान्य करने या साबित करने के लिए तीन मास का समय दिया जाएगा. तर मित्र हो, देशामध्ये जवळपास पंचवीस लाख पेक्षा जास्त डुप्लिकेट रेशन कार्ड असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे केंद्र सरकारने हा नवीन नियम लागू केलेला आहे. ज्यांचं डुप्लिकेट कार्ड आहे त्या लाभार्थ्यांचं देखील पुन्हा तपासणी केली जाईल, पुन्हा त्यांची केवायसी केली जाईल, त्यांच्याकडून पुन्हा कागदपत्र घेतली जातील, त्यांची केवायसी देखील पूर्ण केली जाईल आणि ते जर रेशन कार्डसाठी पात्र असतील तर त्यांना ओरिजिनल रेशन कार्ड जे आहे ते दिलं जाईल. तर ज्यांच्याकडे डुप्लिकेट रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी मात्र हा महत्त्वाचा नियम जो आहे तो केंद्र सरकारने लागू केलेला आहे. त्यानंतरचा नियम काय लागू करण्यात आलेला आहे पहा. राज्य सरकार राशन कार्ड जारी करने के लिए प्रथम आवक प्रथम जावक पद्धति का उपयोग करेगी और राज्य वेब पोर्टल सहित सार्वजनिक डोमेन में एक पारदर्शी प्रतीक्षा सूची उपनिर्देशित करेगी, जिसमें उपयोगकर्ता वास्तविक समय में अपने आवेदन की प्रास्थिति का पता कर सकेगी, परंतु कि राज्य सरकार विशेष परिस्थितियों में अभिलिखित न्यायोचित के साथ समाज के पात्र, कमजोर और जरूरतमंद वर्गों को प्राथमिकता दे सकती है. तर मित्रो, आता राशन कार्ड देण्यासाठी प्रथम आवक प्रथम जावक ही पद्धत जी आहे ती वापरली जाणार आहे आणि या पद्धतीमुळे सार्वजनिक डोमेनमध्ये व राज्य पोर्टलसह एक पारदर्शक प्रतीक्षा यादी जी आहे ती देखील प्रदर्शित केली जाणार आहे आणि जे काही लाभार्थ्यांनी रेशन कार्डसाठी अर्ज केलेला आहे त्या रेशन कार्ड धारकांना ती यादी देखील पाहता येणार आहे. पोर्टलवरून ते यादी पाहू शकणार आहेत, त्यांच्या अर्जाची स्थिती देखील ते चेक करू शकणार आहेत. आणि राज्य सरकारकडून ज्यांना खरंच रेशन कार्डची गरज आहे, जे गरजू रेशन कार्ड धारक आहेत त्यांना मात्र या ठिकाणी प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने हा नवीन नियम देखील लागू करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्र सरकारने बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जो आहे तो जारी केलेला आहे. अशा पद्धतीने नवीन नियम जे आहेत ते बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेले आहेत. मित्र हो, देशामध्ये पंचवीस लाख पेक्षा जास्त डुप्लिकेट रेशन कार्ड असल्याचं समोर आलेलं आहे आणि या डुप्लिकेट रेशन कार्डचा गैरवापर टाळण्यासाठी आणि खऱ्या लाभार्थ्यांना रेशन कार्डचा लाभ मिळण्यासाठी केंद्र सरकारने हे नवीन नियम जे आहेत ते लागू केलेले आहेत. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील त्यांच्या माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.